हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर. ऐशा भक्तालयी चोखटी गीतारत्नेश्वर हा प्रतिष्ठी, मग माझी या समसाठी तुकसी जगी. ऐशा चोखटी भक्तालयी हा गीतारत्नेश्वर प्रतिष्ठी, मग माझी या समसाठी जगी तुकसी. राजाधिराज ज्ञानोबाराय या अठराव्या अध्यायातील पंधराशे नऊ या क्रमांकाच्या ओवीतून भक्ताला जो गीता शिकवेल, सांगेल, त्याचा महिमा प्रतिपादन करतात. या ठिकाणी तामसवाडी या गावामध्ये आमचे हरिभक्तपरायण दत्ता महाराज यांच्या विद्यार्थ्यांना शिकवण्याच्या तळमळीचं आज मूर्त साकार स्वरूप होत आहे. ज्या महद्भाग्यवंतांनी त्याकरता रोडवर आपली जागा दिलेली आहे, धन्यवादाला तेही प्राप्त आहेत. तेव्हा सगळ्यांच्या आकांक्षेचा जो विषय होता की या ठिकाणी ज्ञानदानाचं कार्य चालू राहावं.
शास्त्रदृष्टीनं पाहिलं तर मानव देह मिळणं ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे असं म्हटलेलं आहे. बडे भाग मानव तनु पावा, गोस्वामी तुलसीदासी सांगतात की मोठ्या भाग्याने हा मानव देह मिळालेला आहे. तुकोबारायांनी तीच री ओढलेली आहे, भाग्य आले ते मनुष्य देहा तो हा पहा विठ्ठल. तेव्हा तुमचं भाग्य आहे की तुम्हाला हा मानव देह मिळालेला आहे. देह मिळण्याला भाग्य याकरता म्हटलेलं आहे की हा देह साधन दृष्टीनं अत्यंत श्रेष्ठ आहे. देह अनेक आहेत. पुराणाच्या मताप्रमाणे देहाचे चौऱ्याऐंशी लाख प्रकार आहेत. त्यामध्ये एकवीस लाख अंडज आहेत, एकवीस लाख जारज आहेत, एकवीस लाख उद्भिज आहेत आणि एकवीस लाख स्वेदज अशा प्रकारच्या शरीराचे प्रकार आहेत. आणि मग एका एका प्रकारामध्ये अनंत शरीर आहेत. अशा या चौऱ्याऐंशी लाख शरीरा जरी असली तरी एक मानव देह सोडला तर बाकीच्या सगळ्या सगळी शरीरं या भोगभूमी आहेत. मानव देहामध्ये आपण जे कर्म केलेलं असतं, चांगलं वाईट, त्या कर्माचा फल भोगण्याकरता हे सगळे बाकीचे देह आहेत. प्रारब्धामध्ये पाप अधिक असेल, पुण्य कमी असेल तर मग पश्वादिक, कृम, कीटकादिक, अगदी ऐसे होती तरु तृण लोह लोष्ट पाषाण पाषाणापर्यंतची शरीर प्राप्त होतात. प्रारब्धामध्ये पाप कमी असेल आणि पुण्य जास्त असेल तर स्वर्गाधिकातली शरीर प्राप्त होतात. स्वर्गाधिकातली शरीर स्वरूपाने श्रेष्ठ आहेत, पशुधिकाची शरीर सर्व स्वरूपाने कनिष्ठ मानली जातात. पण ज्या वेळेला प्रारब्धात पाप पुण्य समान होतं त्यावेळेला हा मानव देह मिळतो. आणि असं घडणं हे अत्यंत कठीण असल्यामुळं तुकोबाराय म्हणतात, हे शरीर मला कागताली न्यायाने मिळालेलं आहे. आवलो हा देह कागताली न्याय. कागताली न्याय शब्दाचा अर्थ काय? झाडाखाली एखादा आंधळा मनुष्य भीक मागण्याकरता बसलेला आहे, पुढं मंदिर आहे, त्या समोरून रस्त्याने मंदिराकडे लोक जात आहेत. हा टाळ्या वाजवतोय, आंधळ्याला पैसा दे भगवान, आंधळ्याला पैसा दे भगवान.
असा टाळी आवळीत बसलेला आहे. नेमका त्या राज्याच्या राजा, त्यावेळेला हुकुमशाही राज्य होते, राजाला पक्षाघात झालेला आहे, वारं गेलंय काही त्याच्या शरीरावरून. वैद्याला बोलावलं, वैद्याने चिकित्सा केली, त्यांनी सांगितलं ठीक आहे, याचं मी औषध करतो, नक्की यांचा रोग बरा होईल, पण त्याच्याकरता जिवंत कावळा हवा आहे, तुम्ही तेवढा कावळा उपलब्ध करून द्या. जिकडं तिकडं जाहिरात दिलेले, नोटीस दिलेले आहेत, जो जिवंत कावळा आणेल एक कोटी रुपये त्याला दिले जातील. ही जाहिरात वाचल्यावर तुम्हाला वाटतं लोक प्रवचनाला बसतील. कोट रुपये मग बाबा बरोबरच फिरू, मग काय अडचण नाही, एकदा को एक कोटी रुपये मिळाले घरचे ताण म्हणले ना, सगळेच कावळ्या माग. कावळा पक्षामध्ये अतिशय हुशार प्राणी आहे, त्याचा भाव वाढलाय त्याच्या लक्षात आलं. आणि ज्या वेळेला मग ज्याचा भाव वाढतो तो किती भाव खातो हे काही वेगळं सांगायची गरज नाही. कावळे वरतीन माणसं खाली. बरं मा मेलेला किंवा असं पंगू झालेला कावळा चालत नाही, सर्वांग सुंदर असा जिवंत कावळा पाहिजे. असे लोक कावळ्याच्या मागं, कावळेवरती, त्याचे त्या कावळ्यातले दोन कावळे जिथं आंधळा बसलेला होता त्याच्या वरच्या फांदीवर बसले. काय बसण्यावरून कटकटी झाल्या, म्हणजे कीर्तनाला बसलेल्या माणसाच्या कटकटी होतात, तर ते कावळेच आहे फांदीवरून काय इकडं सरकलं, काय त्याचा बांध नांगरला की काय काय माहिती, दोघांमध्ये फाईट सुरू झाली. त्याच्यातल्या एकानं कराट्याचा अभ्यास केलेला, जे मारला टोला, त्या दुसऱ्या कावळ्याला भोवळ आली, खाली आलं, याने आंधळ्याला पैसा दे भगवानाचा, टाळी घ्यावी, त्याच्या टाळीमध्ये तो कावळा सापडला. तेवढ्या पुरती भोवळ आली, पुन्हा ते फडफड फडफड आंधळ्याच्या हातात कावळा, लोकांनी पाहिलं, धावले ना सगळे, जिवंत कावळा आहे, एक कोट रुपये. आल्याबरोबर पहिल्याने विचारलं, लोक दुसरे यायच्या अगोदर, ए आंधळ्या कावळा केवळ्याला देतो बोल. त्याला वाटलं आत्ताच तर हातात आलंय लगेच गिरायक आहे काहीतरी. आंधळ्या माणसाच्या डोळ्याची शक्ती बुद्धीमध्ये परिवर्तित झालेली असते. आंधळे तुम्ही पहा, डोळस माणसं खोट्या नोटा घेतील, आंधळा मनुष्य खोट्या नोटा लगेच अरे खोटे ना, स्पर्श ज्ञान भारी असतं त्यांचं. आता त्याला नक्की किंमत माहिती नाही, मग आपल्या अज्ञानाचा हा फायदा घेईल, त्याच्याकडूनच किंमत काढण्याकरता तो म्हणला तुम्ही केवढ्याला घेणार आहे, तुम्ही केवढ्याला घेणार आहे? तो म्हणे चल दहा हजार रुपये. त्याला वाटलं अरे बा, आपण न बोलता स्वतःहून दहा हजार म्हणतोय. तो म्हणला नाही परवडत.
आता परवडत नाही, नाही परवडत त्याला काय करणार आहे? शिकवणाऱ्याने फुकट शिकवलेलं असतं, या भाडव्याच्या बापाने पैसे नाही दिले जात की शिकवणाऱ्याला. साधू संतांनी आयते ग्रंथ करून ठेवलेले आहेत, त्या ग्रंथावर बोलायला सुद्धा ह्याला परवडत नाही. उघडं करून नाही हाणावे का महाराज? काय परवडायला तुला? काय कच्च्या मालाला काही पैसा गेलेला आहे काय? शिक्षणाला तुझा पैसा? आता एक डॉक्टर आहे, हा लाखो रुपये त्याने खर्चिलेले असतात, तू म्हणलं तर परवडत नाही तर ते ठीक आहे बा. कीर्तन करायला काय नाही परवडायला, काय काय अडचण? पण नाही परवडत. तो म्हणला नाही परवडत. तो म्हणला वीस हजार. तुला वाटलं अरे वा, तुझी एक याच्यात लगे डबेल. तोपर्यंत दुसरे आले, ए आंधळ्या केवढ्याला देतो कावळा, ए केवढ्याला देतो कावळा, ए मला दे, केवढ्याला देतो कावळा. मग त्याच्या लक्षात आलं की आपल्या हातात असणारी वस्तू ही विशेष आहे, विशेष आहे. तो म्हणे हे पा, माझ्याजवळ वस्तू एक आहे, गिरायक अनेक आहे. मला केवढ्याला म्हणण्यापेक्षा तुमच्यात सगळ्यात जास्त पैसा देईल त्याला कावळा देणार. आता एक कोटी रुपये राजा देणार आहे, मग नव्याण्णव लाखापर्यंत बोली वाढली ना, एक लाख का होत नाही, काय घेता अजून? इथे बसले बसले इथून घ्यायचं तिथं जाऊन. पण हे लईच लोभी निघालं. काय झालं रे बाबा आता? तो म्हणला नाही परवडत. नव्याण्णव लाखाला कावळा सहज सहज हातात सापडलेलं आहे, नाही परवडत. आता नाही परवडलं काय औषध? बरं एकटंच नव्हते, अनेक लोक होते, त्याच्यामुळं जबरदस्ती त्याच्यावर कोणी काही करता येईना गेला. मग काय, तो म्हणला असं आहे, मी अजून दहा पाच कावळे धरणार आणि मग एकदम पेठेत नेऊन विकणार. म्हणून त्यांनी तो कावळा बगलात ठेवला आणि दुसरा कावळा सापडण्याकरता टाळी वाजवायला सुरुवात केली. महाराज पक्षात निवडून आलेले पक्षात राहीना गेले. आता याच्या बगलात कावळा कसं काय ते असं हात वर गेले बरोबर कावळा. मला सांगा आता त्याने किती मिनिटं टाळ्या वाजवल्यावर कावटा सापडला? आता पुन्हा कावळा असे जन्माच्या जन्म गेले तरीही येणार नाही. तो आला, त्याला जसं अकस्मात तो सापडावा तसा हा मानव देह आपल्याला अकस्मात सापडलेला आहे महाराज. अकस्मात बहुता दिवसा फेरा आला या नगरा. अनेक जन्म घेऊन ह्या हे शरीर मिळत असतं, इतकं सहज सहज. लई विचित्र लोक, आजा पोटाला आलाय तो या बापाने ठेवलाय आजा पोटाला यायला, एवढा सोपा असतो आजा पोटाला यायला. हा, त्या आजाची वासना असते तिथं त्याचं नाव फेव ठेवलं म्हणजे ते रडायचं बंद होतं, हे मान्य आहे आम्हाला. म्हणून आजा पोटाला येतो होय. एवढं सहज असतं तर नरदेह दुर्लभ जाणा, शतवर्षाची गणना, साधू संत काही वेडे होते होय. दुर्लभ हो मानुष्यो देहो देही नाम क्षणभंगुरा, असा नरदेह दुर्लभ आहे. पण महाराज कार्यक्षम खूप आहे, कार्यक्षम. स्वर्गातल्या देहामध्ये जे साध्य प्राप्त करून घेता येत नाही ते या मानव देहामध्ये साध्य प्राप्त करता येतं. म्हणूनच स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा मृत्युलोकी व्हावा जन्मा. काय करता येतं महाराज? या देहामध्ये मुक्त होता येतं. मुक्त होता येतं म्हणजे मुक्त होणं या शब्दाचा अर्थ, मुक्त होणं या शब्दाचा अर्थ दुःखाचा कारणासह नाश होणं आणि कधीही न संपणारा असा नित्यानंद ब्रह्मानंद, त्या ब्रह्मानंदाची प्राप्ती होणं याला मोक्ष म्हणतात, मुक्ती म्हणतात. आणि अशा प्रकारचा मोक्ष या शरीरामध्ये प्राप्त करून घेता येतो. नर करणी करे तो नरका नारायण बन जाय. देवाची होईन म्हणती ते होती तरी का चित्ती न धरावी. ही शक्ती आहे, हे सामर्थ्य आहे. आपण मूर्ख असल्यामुळं, त्याचा विनियोग योग्य मार्गाने करत नसल्यामुळं आपल्याला ते देव होणं नाही, नरक होणं आपल्याकरता आपल्या नशिबात असतं. कारण विनियोग तसा केलेला असतो. तुम्ही आयुष्याचा विनियोग कसा करता, आयुष्यामध्ये काय कर्म करता, त्याच्यावर ते फळ अवलंबून अशा प्रकारचे. तेव्हा मानव देहाचा विनियोग योग्य मार्गाने व्हावा म्हणून बालपणातच त्याला जर साधू संतांच्या सुविचाराचे संस्कार लाभले तर त्याची जीवनाची वाटचाल योग्य रस्त्याने होईल. आणि अशा प्रकारचे सुसंस्कार देण्याची संस्था, देण्याचं ठिकाण, देण्याचं घर, त्यालाच गुरुकुल अशा प्रकारचं म्हणतात. असं हे गुरुकुल या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. या ठिकाणी मुलांना गीता शिकवली जाईल आणि असे श्रद्धावान विद्यार्थ्यांना जर कोणी गीता शिकवत असेल तर भगवान त्याचा महिमा सांगतात की ऐशा भक्तालयी चोकटी, अशा प्रकारच्या भक्तरूपी पवित्र मंदिरामध्ये सगळ्याच आपलं अंतकरण महाराज मंदिर व्हावं. मंदिर आणि घर याच्यात काय फरक असतो महाराज? जे पवित्र असतं, ज्याचं दे त्या ठिकाणी देवाचं वास्तव्य असतं त्याला मंदिर म्हणतात. देवाचं वास्तव्य, सर्वसामान्याचं वास्तव्य जिथं असतं त्याला घर अशा प्रकारचं म्हटलं.
तर आपलं अंतकरण ज्यांनी मंदिर बनवलेलं आहे अशा माझ्या भक्ताच्या ठिकाणी या गीतारूपी ईश्वराची जो प्राणप्रतिष्ठा करेल, म्हणजेच गीता शिकवल, गीता त्याच्याकडून पाठ करून घेतली जाईल, गीतेचा अर्थ सांगितला जाईल आणि त्याप्रमाणे आपलं जीवन त्यांनी जगावं अशी अपेक्षा करून तशा प्रकारचा आशीर्वाद दिला जाईल. असं जो करेल त्याला म्हणतात गीता रत्नेश्वर हा प्रतिष्ठित. भगवान सांगतात तो माझिया संसाटी जगी तू कसे, असं जर तू केलं तर तू जगामध्ये माझ्या संसाटी तुकशील, म्हणजे माझ्यासारखा जसा मी सच्चित आनंद स्वरूप आहे तसाच तोही सच्चिदानंद स्वरूप असेल. भक्ताचं संतांचं वर्णन करत असताना ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव ते सुखाचे कोंब, एर माणूसपण ते भांब लौकिक भाग. रामेश्वर शास्त्रींनी तुकोबरेंची आरती केलेली आहे. त्या तुकोबरेंचं वर्णन करत असताना म्हणतात तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले. तुकाराम महाराजांची ज्या वेळेला तुलना केली त्यावेळेला श्रीमंत श्रीमंत नाही त्यांच्या बरोबरीला बसले, तर साक्षात ब्रह्म, ब्रह्माच्या तुकाला यांचा तुक जोडला गेला. अर्थात जसं ब्रह्म सच्चिदानंद आहे तसेच तुकोबारायही साक्षात सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. अशा प्रकारचा महिमा संस्कार प्रदान करण्याचा असतो आणि तशा प्रकारचे संसार संस्कार प्रदान करण्याची संस्था संकल्पना दत्ता महाराजांनी मांडलेली आहे आणि त्याला सुरुवात होते. देवानी देवाच्या चरणी ही प्रार्थना आहे की त्यांनी त्यांची ही संकल्पना सतत जिवंत ठेवावी आणि त्याप्रमाणे त्याची कार्यवाही व्हावी. आता त्यांनी काही विद्यार्थी तयार केल्यानंतरच ते पाहण्याकरता आम्हाला बोलवावं आणि आम्ही आनंदाने अशा प्रकारचे ते पाहावे एवढी अपेक्षा करून मी माझे दोन शब्द संपवतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.